नमस्कार, मी जयश्री Nitin टेमघरे, प्रभाग क्रमांक 10, शास्त्रीनगर, दत्त मंदिरजवळ, चाळ नंबर 9. सर्वप्रथम मी दादांचे, चंद्रकांत दादा पाटील यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आम्हाला गौरी सजावटीसाठी साड्या देऊन प्रोत्साहन दिले गौरी सजावटीसाठी, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. व हे डेकोरेशन सद्गुरुचरित्र पारायण आणि कुठेही प्लास्टिक न वापर करता नॅचरली डेकोरेशन केलेलं आहे. कुठेही प्लास्टिकचा वापर केलेला नाही. आणि हे सद्गुरुचरित्र पारायण हे दत्त महाराजांचा जन्म व अनुसया माता त्यांना झोका देताना आहे. असं आमचं डेकोरेशन तयार केलेलं आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.